आपले राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या समाधीस्थळाचे दर्शन. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आपला आज दिल्लीमधला तिसरा दिवस आहे आणि आम्ही आता मस्तपैकी इथे I I P एच्या बाजूलाच थांबलेलो आहे. चहा घेतात बाहेर मस्तपैकी. वरती क्लास वगैरे सुरू झालेला आहे आमच्या ट्रेनिंग ऑफिसरचा. आणि आता चहा उरकवून आम्ही आता राजघाट बघायला जाणार आहोत मित्रांनो. इथे जवळच वॉकिंग डिस्टन्सवरतीच आहे, एक साधारणतः एक दीड किलोमीटरवरती. तर चहा जसं आमचा फिनिश झालेला आहे, आता आम्ही निघतोय आता तिकडे. तर चला, तर आता आम्ही मस्तपैकी पायी पायीच निघालेलो आहोत. एक दीड किलोमीटर अंतरावरच राजघाट आहे. राजघाटमध्ये आपल्या महात्मा गांधींची त्या ठिकाणी समाधी आहे. तर आपण त्या ठिकाणी आता चाललो आहे. तर मित्रांनो, दिल्लीमध्ये खूप मस्त थंडी पडलेली आहे सध्या आणि आपण आता थंडीच्या याच्यामध्ये आलो तर थोडंसं कसं थंडी आपण थोडी अनुभवलेली पण पाहिजे. हिवाळ्यामध्ये आपण थंडी अनुभवायची नाही तर काय करायचं मित्रांनो. त्यामुळे आज काय आम्ही स्वेटर वगैरे काही घातलंच नाही. आणि तुम्ही पाहू शकता, जस्ट वॉक करतोय आम्ही, तो पूर्ण फुटपाथ आहे बघा. आणि या साईडला रोड पण आहे आणि वॉक करायला खूप छान वातावरण आहे इथं आजूबाजूला, नाही का. आणि तुम्हाला दिल्लीची ट्रॅफिक पण दाखवतो मी बाजूलाच. हे बघा, आपण या रोडच्या बाजूने आपण जातोय. सध्या आता या वेळेला थोडी ट्रॅफिक कमी आहे, पण आम्ही ज्यावेळेस सकाळी निघालो होतो का तर खूप ट्रॅफिक होतं. एक दोन वेळा आम्ही ट्रॅफिक जाममध्ये पण अडकलो. एक पार्क रोज गार्डन आहे मित्रांनो इथे. राष्ट्रीय गांधी संग्रहालय आहे जस्ट या चौकामध्येच आहे ना, हा जो चौक आहे. तर हे आहे मित्रांनो दिल्लीचं ट्रॅफिक, बघा तुम्ही. आणि मित्रांनो हे दिल्ली आहे, हे झेंडा बघताय तुम्ही खूप उंचावर. दिल्लीमध्ये खूप साऱ्या ठिकठिकाणी हे असे झेंडे लावलेले आहेत मित्रांनो. आता मी जस्ट हे बघा, धावत धावत रोड क्रॉस केलेला आहे. आता तिकडचं सिग्नल बंद झाल्यानंतर मला जावं लागेल मित्रांनो.
होय, थांबा तिथे थांबा, इकडे जायचं आहे, इकडं आहे, इकडं. अरे तो कुठे चालला? सचिनला थांबव ना, सचिनला. तर चला मित्रांनो, आता मी फास्ट मध्ये पळत इथपर्यंत आलेलो आहे. तो सचिन खूप छान कारंजा आहे. आणि हा बघा हा झेंडा. तर मित्रांनो, धावत पळत आपण आता राजघाट, महात्मा गांधींची जी समाधी स्थळ जे आहे त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. तुमच्या वॉक करत आम्ही आता जातोय. तर मित्रांनो, आपण राजघाटला पोहोचलेलो आहोत. हे बघा, आपण या ठिकाणी पोहोचलो. राजघाट, राष्ट्रपिता महात्मा गांधीजी. सचिनचा फोटो सचिनचा फोटो काढतोय. तर मित्रांनो, हे पाठीमागे राजघाट आहे. आता आपण मध्ये जातोय. महात्मा गांधींच्या समाधीचं आपण दर्शन घेणार आहोत या ठिकाणी. तर चला, आम्ही आता मध्ये जातोय मित्रांनो. मध्ये आपण एंट्री घेतलेली आहे राजघाटमध्ये. अतिशय सुंदर असं एकदम खूप असं प्रसन्न वातावरण तुम्हाला या ठिकाणी दिसेल सर्वांना आणि खूप अशी ग्रीनरी. आणि हे बघा, महात्मा गांधींनी जे काही आपले म्हणजे आपल्या सर्वांना जो काही संदेश दिलेले होते, त्यांची वचनं ते सर्व या ठिकाणी हे असं कोरीव काम केलेलं आहे आणि त्यावरती असं कोरून ठेवले आहे. बघा, इथं काय लिहिलं आहे, सत्यवचन की शक्ती वहां तक जाती है, मनुष्य को स्वार्थ से परमार्थ में ले जाती है.
एकदम सुंदर मित्रांनो. हे बघा. तर मित्रांनो पहा किती अशी अतिशय म्हणजे सुंदर गार्डन वगैरे या ठिकाणी आहे. पाठीमागे बघा ते गार्डनिंगचं कटिंग सुद्धा सुरू आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि मी जरा मागे पडलेलो आहे, आमचे सगळेजण समोर गेले कारण शूट करण्याच्या ह्याच्यामध्ये मी जरा मागे पडलेलो आहे. इथे गांधीजींनी जी स्लोगन्स लिहिलेली आहेत ती सर्व या ठिकाणी अशी कोरीव करून ठेवलेली आहे दगडावरती सगळ्यांना वाचण्यासाठी. तर आता आपण समाधीस्थळाकडे जातोय मित्रांनो. तुम्ही बघू शकता किती सुंदर. आणि रघुपती राघव राजा राम तीत पावन ताराम. तर आपण समाधीस्थळाकडे जातोय. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इंग्रजांच्या गुलामीतून आपल्या राष्ट्राला स्वातंत्र्य मिळवण्याची जी चळवळ महात्मा गांधींनी सुरू केलेली होती, आज प्रत्यक्षात त्यांच्या समाधीचं दर्शन आपण या ठिकाणी घेतोय मित्रांनो. बघा मित्रांनो, अतिशय सुंदर आणि शांत वातावरण या ठिकाणी आहे. आणि महात्मा गांधींचीचं आवडतं गाणं वैष्णव जन हे. तर मित्रांनो हे बघा, म्हणजे आतापर्यंतच्या आयुष्यामधला सर्वात मोठा क्षण या ठिकाणी आपले राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या समाधीस्थळाचे दर्शन या ठिकाणी आम्ही सर्वजण घेतोय. ही अमरज्योत आहे, ती अखंड सुरू असते मित्रांनो. आणि महात्मा गांधीजींनी जे काही आपल्या राष्ट्रासाठी केलेलं आहे ते कोणीच विसरू शकत नाही. त्यांनी जो शांतीचा संदेश दिलेला आहे तो आज जगभर तो संदेश पसरलेला आहे मित्रांनो. अहिंसेच्या मार्गावर महात्मा गांधीजींनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि आपल्यावर आता एक पुढची जबाबदारी आहे की मिळालेले स्वातंत्र्य हे टिकवून आपल्या देशाची प्रगतीमध्ये आपण कसा हातभार लावू मित्रांनो. सचिन सुद्धा फोटो काढतोय. आणि
आपका फोटो सर, फोटोग्राफ एक फोटो मैम.
मित्रांनो इथं फॉरेनर्स पण आलेले आहेत महात्मा गांधींच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी. तर बघा मित्रांनो, माझ्या बॅक जस्ट त्या साईडला महात्मा गांधींची समाधी आहे आणि आपण दर्शन घेऊन आता निघालो आहे मित्रांनो. तुम्ही जर दिल्लीला नक्की आलात, समजा कोणत्याही कारणास्तव फिरायला आलात किंवा कुठे आलात, तर या ठिकाणी महात्मा गांधींच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी नक्की या मित्रांनो. कारण ज्या राष्ट्रपित्याने आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे, स्वातंत्र्य मिळवण्याच्या चळवळीमध्ये खूप मोठं काम केलेलं आहे त्यांनी, अहिंसेचा मार्ग आपल्या सर्वांना त्यांनी दाखवलेला आहे. तर आपण त्या राष्ट्रपित्याच्या समाधीजवळ येऊन आपलं डोकं टेकवून नमन करणं हे आपल्या कर्तव्य आहे मित्रांनो. तर तुम्ही नक्की महात्मा गांधींच्या समाधीचं सर समाधीचं दर्शन घ्या मित्रांनो. आम्ही आता बाहेर निघतोय. हे बघा मित्रांनो, सुंदर असा व्ह्यू आहे. तिथे आपला तिरंगा फडकत आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे दिल्लीमध्ये बऱ्याच ठिकाणी असा तिरंगा फडकतो. आणि हे बघा मित्रांनो, हे पहा, आपण आता वरती आलो. मगाशी जी सुरक्षा जी भिंत आहे त्याच्यावरती, आणि तुम्ही इथून पाहू शकता,
प्रधानमंत्री वगैरे येते
खूप छान असा व्ह्यू आहे इथून.
ते अमरज्योत कंटिन्यू चालू राहते.
हो
नाही, हे एक अमरज्योत तिकडे आहे ना.
तर मित्रांनो, आता आपण बाहेर निघालेलो आहोत राजघाटच्या, जसं असं गेटच्या बाहेर निघालो मित्रांनो, आणि आता आम्ही परत I I P एला चाललो आहे. तर भेटूया थोड्याच वेळात.
तरी तीन आलू ड्रॉप आहे.